बघा मुलांनो, आज आपल्याला एक नवीन बौद्धिक खेळ खेळायचा आहे.
हो.
सहा रेषापासून चार रेषा तयार करणे.
हो.
काय वाचा बरं लिहिलेलं?
सहा रेषापासून चार रेषा तयार करणे.
करणे, बरोबर आहे.
हो.
आता मी सहा रेषा काढतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. झाल्या सहा.
हो.
आता काय करायचंय, त्याच्यातली एक रेष पुसायची आणि एक काढायची, इरेज करायची एक आणि एक काढायची. आणि किती राहिल्या पाहिजे?
चार.
चार. एक एकाला एक एक चान्स. चल रविराज, एक पुसायची आणि एक काढायची, चार राहिले पाहिजे शिल्लक.
एक पुसायची आणि एक काढायची.
काढायची. एक पुस आणि काढ एक. तसं केलं का? एक पुसली, एक काढली, तर राहिल्या चार, बरोबर आहे. बरं, हे एक आलं लक्षात. पहिल्या प्रयत्नातच त्याला जमले जरा. आता दुसरे कोण काय ट्राय करते बघू आपण. हां, तुला माहीत होतं काय? हां चल मोहिनी बघू. त्याच्यासारखंच करू नको आता, काहीतरी वेगळी आयडिया लाव. हां, वेळ नाही लावायचा. इतके वेळ असतं काय आपला व्हिडिओ चालू आहे ना, तसंच असतं काय मग? एकाने केलं की ती तेच करायचं काय? चल रुपाली. हां, एक पुस, तीच पुसली का? हां, एक काढ. बरं, ते आलं ह्याच्यासारखं, गुणाकारा चिन्हासारखं. आणि बस खाली. आता असाच धर, मी काढतो. हे चालू. इकडे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा रेषा आहेत, बरोबर आहे का?
हो.
हो.
तर काय काय मी विचारलं होतं, एक पुसायची आणि एक काढायची.
काढायची.
आता मी एक पुसली, बरोबर का?
हो.
हो.
इरेज केली. आपण कसं बी वाकडं तिकडे चिन्ह काढण्यापेक्षा आपण जर नुसती एक सरळ काढली, ती ती रेष होती का मगाची तुमची?
आता हे काय झालं मग अधिकचं चिन्ह, बरोबर आहे काय?
हो.
गणिताच्या दृष्टीने बरोबर आहे. इकडे दोन राहिल्या, इकडे दोन राहिल्या. तुम्ही कशी काढली एकदम वाकडी तिकडी अशी, त्याला काय उपयोग आहे का?
नाही.
त्याला रेष तरी म्हणता येतं का? असं अधिकचं चिन्ह काढायचं, इकडे दोन राहिल्या, इकडे दोन राहिल्या, एक पुसली एक काढली, आल्या का चार? किंवा इकडे बघा अजून अजून एक दुसरी ट्रिक सांगतो. एक दोन तीन चार पाच सहा, सहा आहेत ना?
चार. सहा. हो.
आता काय केले मी, ही एक पुसली, आता किती राहिल्या?
पाच.
पाच.
पाच, पाच राहिल्या, बरोबर आहे का?
हो.
आता काय करू शकतो मी? कोणती बी, तसं काही नाही, इकडचीच मधली सेंटर म्हणजे तू हे करावं असं काही मान नाही. इकडची केली तरी किंवा इकडची केली तरी चार राहतात, बरोबर आहे?
हो.
आला खेळ लक्षात?
हो.
पण तसं हे करायचं नाही तुम्ही, कारण ते गुणिले चिन्ह होत नाही. कारण एक तुम्ही जे हे काढले असं काढले, गुणिले चिन्ह कसं असतं? एक असं असतं आणि एक असं असतं, बरोबर आहे का?
हो.
तर ते गुणिले चिन्ह होईल का?
नो.
नाही. त्याच्यामुळं असं उत्तर बरोबर आहे. चालेल, आलं लक्षात?
हो.